Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. ढवळपुरी येथील शेतकरी सुभाष भगवान देठे यांचा आपल्या राहत्या घरी जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे घर बंद करून तीन ते चार महिने भाड्याच्या घरामध्ये राहण्याची वेळ आलेली आहे. यामुळे प्रशासनानं पर्यायी रस्त्याची व्यवस्था करून देण्याची मागणी शेतकरी सुभाष देठे यांनी केली आहे. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी येथील शेतकरी सुभाष देठे यांचे गट नंबर एकशे तेहतीस मध्ये घर असून रमाई योजनेतून घरकुल मिळालंय. या घरापर्यंत जाण्यासाठी पावसाळ्यामध्ये रस्ता हा पाण्याखाली गेल्यानं रस्ता बंद झालाय. खारवाडी आणि परिसरातील शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी गट नंबर एकशे तेहतीस मध्ये पाझर तलाव तयार करण्यात आलाय. या तलावालगत सुभाष देठे यांचं घर असल्यामुळे चारही बाजूंनी पाणी असल्यामुळे घरापर्यंत जाण्यासाठी रस्ता बंद झालाय. पर्यायी रस्ता नसल्यानं घर बंद करून दोन ते तीन महिने भाड्यानं घर घेऊन या शेतकऱ्याला राहावे लागतंय. प्रशासनानं पर्यायी रस्ता उपलब्ध करून देण्याची मागणी शेतकरी सुभाष देठे यांनी केली आहे.
नमस्कार, मी सुभाष भगवान देठे, राहणार ढवळपुरी या गावचा रहिवासी असून ढवळपुरी गावामध्ये गट नंबर एकशे तेहतीसमध्ये सदर माझे क्षेत्र आहे. सदर क्षेत्रामध्ये दोन हजार चार साली लघु पाटबंधारे अंतर्गत पाझर तलाव झाला. त्या पाझर तलावाच्या पाझर तलावाच्या पाण्याखाली माझे गट नंबर एकशे तेहतीस मधील क्षेत्र हे गेले आहे. चतुर्सीमेला असणारा रस्ता हा पाण्याखाली गेलेला आहे. प्रशासनाने या तलावाचा कोणताही मोबदला किंवा काही आम्हाला भूसंपादन झालेले नाही, मोबदला मिळालेला नाही. आज वीस ते बावीस वर्ष वीस वर्ष झाले मी या अशा परिस्थितीत इथं राहत आहे. गट नंबर एकशे तेहतीसमध्ये सदर माझे घर आहे व त्या घरात राहण्यायोग्य किंवा राहण्यासाठी मला दळणवळण करण्यासाठी कुठूनही रस्ता सध्या तरी उपलब्ध नाही. सदर बाबीची नोंद प्रशासनाने घेऊन मला रस्ता, पर्यायी रस्ता, चतुर्सीमेला जो असणारा पाण्याखाली गेलेला रस्ता त्याला पर्यायी रस्ता मिळावा यासाठी मी ग्रामपंचायत व तस तहसीलदार साहेब यांना विनंतीपूर्वक निवेदन देतो की मला प्रशासनाकडून सहकार्य मिळावे.